निपात केला असा टोला मुख्यमंत्री फडणवीसांनी जरांगेंना लगावलाय. तर करा आमचा निपात आणि घाला मराठ्यांना गोळ्या असा पलटवार जरांगेंनी केला.
आंदोलकही हिंदूंच्या या महत्त्वाच्या सणामध्ये म्हणजे गणेशोत्सवामध्ये कुठलाही खोडा घालणार नाहीत, कारण आपण सगळे मागण्या वेगवेगळ्या असतील पण छत्रपती शिवरायांचे मावळे आहोत आणि छत्रपती शिवरायांनी त्यांच्या राज्यामध्ये हिंदूंचे सण हे साजरे करण्याकरता कोणतेही विघ्न कधी येऊ दिले नाही. किंबहुना अनेक ठिकाणी जिथे विघ्न आलीत किंवा परकीय आक्रमकांनी आणलीत त्या ठिकाणी त्यांचा निपात करण्याचं काम हे त्यांनी केलेलं आहे.
करा म्हणा निप्पात मग आमचा, टाका कापून आम्हाला, घाला गोळ्या, यायला लागलो म्हणा तिथं, घाला गोळ्या, टाका मारून, गरिबाचे लोक मारून टाका आणि तुम्ही राज्य करा. मराठ्याला फाडा तोडा कापून टाका आणि तुम्ही राज्य करा. जनता मारून, गरिबाची जनता मारून, सात करोड मराठे मारून टाका आणि तुम्ही मस्त राज्य करा. वारे शब्दन वारे नियत, म्हणजे आमचा निपात करायचा आणि तुम्हाला जगायचं. म्हणजे तुम्हाला ते म्हणते ते मढ्यावरचं लोणीसुद्धा खायचं, पण लोकांच्या वेदना दुःख नाही ऐकायचे.
आंदोलकही हिंदूंच्या या.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.